अंकली चौक येथे मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे, तर दोन्ही मोटरसायकलचे नुकसान झाले. या प्रकरणी जखमी ऋषिकेश जयपाल घाटे, वय बावीस, राहणार मंगळवारपेठ मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार धडक देणारा मोटरसायकल स्वार स्वारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी तारदाळ ते मिरज असे मोटरसायकलवरून घरी येत असताना अंकली फाटा येथे मिरजकडे वळण घेत होते, तेव्हा सांगलीकडून येणारी Access motorcycle number M H दहा डी एच शून्य नऊशे अठरावरील चालकाने सांगली ते कोल्हापूरकडे जाताना भरधाव वेगाने गाडी चालवून फिर्यादीच्या गाडीस धडक दिली. या अपघातात फिर्यादीच्या डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ फ्रॅक्चर आणि नाकास मार लागून ते गंभीर जखमी झाले. तसेच दोन्ही गाडीचे पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाले. हा अपघात पंचवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात धडक देणाऱ्या मोटरसायकल स्वाराविरोधात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे.